श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा आहे. याच श्रद्धेपोटी भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी नववर्षाच्या निमित्तानं मूळचे जम्मू काश्मीर येथील परंतु सध्या शिर्डी येथे रहिवासी असलेले साईभक्त श्रीमती बबिता टिकू आणि परिवार यांनी साईबाबांच्या चरणी 206 ग्राम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सोन्याचा हार अर्पण केला आहे. या सुवर्णहाराची किंमत तब्बल 13,30,348 रुपये इतकी असून हा सुंदर नक्षीकाम असलेला हार साईबाबांच्या चरणी अर्पण करून श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साईभक्तांचा शाल आणि साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी उपस्थित होते. याप्रसंगी साई संस्थानचे सीईओ गाडीलकर आणि दानशूर साईभक्त टिकू यांनी अधिक माहिती दिली.
9 वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणावर साई भक्तांनी या ठिकाणी गर्दी केलेली होती. काल जवळपास 1 लाखापेक्षा जास्त साई भक्तांनी बाबांचं दर्शन घेतलं आणि आज ही साई भक्ताची संख्या जी आहे, जवळपास 2 लाखाच्या वर साई भक्तांनी जे आहे आज बाबांचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये मोठ्या प्रमाणावर दान जे साई भक्त करत असतात. आज एका साई भक्ताने जवळपास 203 ग्रॅम वजनाचा सोन्याचा हार जो आहे बाबांना अर्पण केलेला आहे. त्याची किंमत ही जवळपास 13,30,000 आहे. सदरचा हार जो आहे संध्याकाळच्या आरतीच्या वेळेस जो आहे तो बाबांना परिधान केलेला आहे.
ये तो यहीं निवास करती हैं पिछले कई साल से. मैं दिल्ली में अपने काम के सिलसिले में रहता हूँ, वैसे निवासी यहीं का हूँ. बेसिकली हम कश्मीर के हैं. तो आज हमारा तो कुछ है नहीं, सब कुछ बाबा का ही है. जो कुछ दिया है बाबा ने दिया है और सब कुछ उनका ही है. तो जो उनका था उन्हीं को अर्पण किया. एक हार छोटा सा वो उनको अर्पण किया है. नहीं, ऐसी कोई इच्छा नहीं थी, बस इनकी इच्छा थी कि बाबा को एक हार पहनाना है, तो वो बन गया था. और आज नए साल का दिवस था तो अच्छा दिन था, आज के दिन अर्पण किया, बाबा ने स्वीकार किया. सबसे बड़ी बात यह है कि बाबा ने उसे स्वीकार किया.
एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.